जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. संपूर्ण देशभरात हा उत्सव जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं तिथं करतो, जगभरात हा उत्सव करतो. अकोलेकरांच्याही दृष्टीनं हा शिवजयंती उत्सव खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच दिवसापासून अकोलेकरांची इच्छा होती की एक रायगडासारखीच एक सुंदर अशी दगडामधली मेघडंबरी इथं असावी आणि शिवरायांचा पूर्ण आकृती पुतळा तिथं आरूढ व्हावा. परंतु बराच काळ त्याच्यात गेला, मध्ये करोना होता आणि सगळ्या अकोलेकरांनी एकदा इच्छा व्यक्त केली आणि आज आपण पूर्ण मेघडंबरी दगडाची आणि छत्रपतींचा रायगडावर जसा पुतळा आहे तसाच जो पुतळा आहे तो इथं आरूढ झालेला आहे. आणि सगळ्यांनी पाहिलं असेल आज अकोल्यात चैतन्याचं वातावरण आहे, सगळेजण आले. आता उद्या सकाळी एकोणावीस फेब्रुवारीला सात वाजता अभिषेकाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दिवसभराचे कार्यक्रम राहतील. संध्याकाळी राजमाता जिजाऊ यांचे वंशज सिंदखेडवरून शिवाजीराजे जाधव हे इथं येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उद्या सायंकाळी संपन्न होतोय. आज संध्याकाळी लेझर शो आहे, फटाक्याची आतषबाजी आहे. म्हणजे असं सगळं सगळं भारावलेलं वातावरण हे अकोल्यामध्ये आहे. आणि हा शिवाजी चौक एवढा प्रसन्न वाटतोय की एवढी सुंदर दिमागदार ही वास्तू उभी राहिली आहे. नक्कीच अकोलेकरांनीच नाही तर संपूर्ण तालुक्यातून बाहेरून जे कुणी अकोल्यात येतील त्यांनी एकदा तरी या स्थळाला भेट द्यावी. परत एकदा सर्वांच्या मनापासून ह्या उत्सवात सहभागी झाले, ह्या उत्सवात सहभागी झाले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि सर्वांना मनापासून मनापासून शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा. जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी.
जय भवानी,
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.